नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते पालघर जिल्हा रुग्णालयातील रक्तपेढीचे उद्घाटन. पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते पालघर जिल्हा रुग्णालय येथील रोटरी क्लब ऑफ मुंबई यांच्या वतीने उभारण्यात आलेल्या रक्तपेढीचे उद्घाटन झाले. यावेळी आमदार राजेंद्र गावित, जीपी पालघरचे माजी अध्यक्ष प्रकाश निकम, जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर रामदास माराळ, रोटरी क्लबचे अध्यक्ष डॉक्टर बाळकृष्ण इनामदार व रोटरी क्लबचे सदस्य, अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. ही रक्तपेढी पालघर जिल्ह्यातील रुग्णांसाठी नवसंजीवनीचे काम करेल. रोटरी क्लब ऑफ मुंबई यांच्यामार्फत रक्तपेढीतून आजपर्यंत 252 रुग्णांना रक्तपुरवठा करण्यात आला आहे. तसंच पालघर रुग्णालय रक्तपेढी अंतर्गत एकूण 5 रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाबरोबर वनमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते सुरंगी आणि बकुळी या रोपांची लागवड करण्यात आली. यावेळी आमदार राजेंद्र गावित, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड आदी मान्यवर उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.